काय झालं तुला एवढं टेन्शन घ्यायला?
मग टेन्शन नको घेऊ तर काय घेऊ? तुम्हाला तर काय
काय मग म्हणणं काय तुझं नेमकं?
माझं म्हणणं आहे, माझं ना मला नको आहे सगळ्या गोष्टी, खरंच नको आहे मला. कशाला ठेवायचं सांगा? आहे नाही का पुढे काही? एवढी शिकले मी, कशासाठी शिकले? काही करायचं नाही का मला नोकरी बिकरी? नुसतं घरच करू का? नुसतं भाकरीच तापू नुसतं? मी कसं सांगू तुम्हाला, मला नाही खरं इच्छा अजून. मला थोडं समजून घ्या ना तुम्ही, म्हणजे मला अजून तरी नको आहेत. आपण थोडा वेळ देऊया ना, चालेल का?
चालेल की, कर तू जॉब तुला करायचं तर.
याचं काय करायचं मग आता?
जाऊ आपण आज दवाखान्यात.
आणि आईला आईला सांगावं नाही लागणार, तेव्हा आई शांत बसतील.
आईला सा
आईला कळलं तर आई बिलकुल असं करू देणार नाही. मला खरं नाही करायचं अशा गोष्टी.
आली ती.
अगं का कराय बसली निवांत? हा
झालं का रानातलं काम?
हा
बरं झालं तू आली, लवकरच आली.
मी येऊ का?
नाही बस बस,
थांब, कुठं चालली तू? मी येऊ का? कुठं चालली तू सांग ना मला. काय म्हणत ते आता मला आधी सांग. तर इथून उठायचं नाही उठायचं नाही दोघांनी बी. मला खरं आहे काय ती सांगायचं. काय आहे तुमच्या मनात?
नको घाबरू लय, सांग काय असेल ती, काय नाही होत.
तुम्हीच बोला.
काय आहे ते तो तोच सांगायचं मला. मला माहित नाही दुसरं वस्तू. तुमचं काय चाललं होतं नेमकं? काय आहे तुमच्या मनात?
आई, मला जॉब करायचा आहे, नोकरी करायची मला. आणि
कर ना मग, तुला कोण आडवा आलंय? हा
मी एवढी शिकलेली, मला खरंच नोकरी करायची आहे.
अगं कर ना, काय होईन तेवढं कर. हा पण तू वाईट वासनाने का बोलत चलती? काय चाललं होतं तुमचं मला आधी तेच सांग. आता ही जॉबचं सांगू नको मला. तुला तर काम आहे ती कर ना.
सांग सांग ना तिला काय आहे ती.
मला दिवस गेले.
हा मग मग बरं झालं ना, चांगलं झालं. महादेव महाराजा पावला आपल्याला कल्याण हो. पण तो हा काय बोलत होती पण त्याच्याविषयी?
पण मग पण पण मग मी जर आता कंटिन्यू केलं म्हणजे पुढे चालू ठेवलं असंच तर मला बाळ होईल आणि नंतर मी नोकरी कशी करणार तुम्ही सांगा बरं.
मी आहे ना सांभाळाय खंबीर, तुला काय करायचं बाकीचं?
कोणी सांभाळत नाही, नुसतं म्हणणार असं सगळे.
हा हा तू अजिबात काळजी करू नको. नऊ महिना फक्त तो सांभाळायचा, परत माझ्याकडे दे, मी खंबीर सांभाळाय.
नाही मला आधीच माझे दोन वर्ष गेले, लग्न केल्यानंतर मी काहीच नाही केलं. आता पुन्हा एक वर्ष, पुन्हा सहा. तुम्ही म्हणशाल की पोराला पोरीला जे काही आहे त्यांना सहा महिन्याचं एक वर्षाचं होऊ द्या, नंतर मग नोकरी कर.
नाही म्हणायचे.
एवढा गॅप झाल्यानंतर मला नोकरी कोणी देणार नाही.
अगं तू बारा दिवस झाला की मोकळी हो, मोकळी मी सांभाळेन.
आई होऊ दे, ती- तिच्या मनाने होऊ दे, बघू नंतर. पण
तिच्या मनाने काय होऊ दे. लोक दागडाव दागाड घातलं पाच पाच दहा दहा वर्ष तिकडं गाशी त्यात तरी देव पण पावत नाही. परमिशन हात जोडाय तो उभा राहिलाय आणि तू का वाईट वासना उभा आहे?
पण होईल नाही नंतर, आता राहिलं म्हणजे नंतर पण राहील ना.
अजिबात नाही. पहिल्या घासाला खडा मारायचा नाही, अजिबात जीव घ्यायचा नाही, तळतळाट नाही लावायचं.
अगं ते गावातला सोन किडा आहे तरी त्याचा आत्मा आहे. हा बावळाट झाली काय तू? एवढा अन्याय कराय अजिबात नाही. मी सांभाळाय खंबीर आहे, वाहून दी.
नाही समजत कोणी, सगळे असेच
हा
जाऊ दे ना, तिच्या मनाने होऊ दे.
म्हणतात फक्त.
हा
जाऊ- आता काय करायचं बरं नेमकं?
अजिबात मी खाली करून नसते देत.
मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं ना, मला नोकरी करायची, जॉब करायचा. दोन वर्ष मी असेच घातले घर सांभाळण्यामध्ये.
अगं कर ना कर ना, तुला तुला काय करायचं तेवढं कर.
अख्खं आयुष्य मी तसंच घालू का? कोणी सांभाळत नाही. आयत्या वेळी सगळेजण हे करतात. माझ्या करिअरची सगळी वाट लागून जाईल.
अगं
लग्न करून एकटी ह्या गावात आली मी. मला नाही
अगं पण का पण अशी येडेवानी करती? हा नाही जमायचं तुला.
नाही होत आई, तुम्हाला कसं सांगू?
नोकरी करायची असली ना, तुझं पहिल्या घासाला खडा मारली ना तर तुझी नोकरी सुद्धा जात असती. तू ह्या हे ते पापा वासना जर घुसली तर ही वायफाट करायचं नाही अजिबात. बसल्या जाग्यावर परमेश्वर पावलाय ना उभा राहा, तर तुझी नोकरी मोकळ्या मनाने चलन. कोणाचं ऐकून काही करीती काय, कोणी काढा काय न्या.
माझं वय तरी काय अजून आई?
हा नका का नसाना, पण कोणी काढाय तुला कायदा? हा वाटुळ करायचं आणि मग हाती धरायचा. आधी पहिल्या घासाला खडा मारून घ्यायचा, पाप करायचं मग परत बसायचं वाट बघत.
तुम्हाला याच्यामुळे म्हटलं होतं आईला सांगू नका. आईला कळलं तर आई काहीच करू देणार नाही.
हा हा पण मला कळलं ना तुमचं काय चाललंय ती. मला सांगायची काय गरज नाही, मला तवाच कळत पाळण्यात पाय ओळखू त्या तवाच पाखराचं.
काय जा तिकडे, तुम्हीच घाला गोंधळ.
हा हा अजिबात नाही, नको किती हात पाय आपटून जा. हिला अजिबात दवाखान्यात द्यायचं नाही, हिच्या मनावर चालायचं नाही. मोकराम नको वा, उद्योग नाही म्हणून उद्योग करून घेऊ. आहे का माहिती?
बरं बघतो मी, नको टेन्शन घेऊ तू.
काय बाय तारा, काय पोरांचं विचार आताच काय बाई. हा किती कमी मी बघते ना, पण आता हिंडते फिरते म्हणून माहिती. हा पहिल्या घासाला जर खडा पाय मारला तर पत्न पावा लागत्यात, फेड करावं लागते, परत होता होत नाही. हा लहान लेकरांची ती जाळी असते, गोळ्या खाऊन जर वाटुळं झालं तर परत बसावं लागन पाणी घालीत. आणि एवढा अन्याय करायचा आज. काय पोर आहे तर बाई, पोरगीलाच अक्कल कमी.